अतिशय टेस्टी, हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही करून देऊ शकता. सकाळच्या वेळेला घाई गडबडीमध्ये पटकन होणारा हा नाश्ता आहे. त्याच्यामध्ये जर पौष्टिक भाजीपाला जर तुम्हाला टाकला तर त्यामध्ये अजून मुलांना पौष्टिकपणा मिळेल. तुम्ही ब्रेकफास्टलासुद्धा करू शकता. चला मग ही डिश आता कशी करायची, तर त्यासाठी आता मी किचनमध्ये आलेली आहे. किचनमध्ये आल्यानंतर आपल्याला समजत नाही का आपण काय करायचं. बऱ्याच वेळेला असं होते, माझ्या तर बाबतीत नेहमी होते. म्हणून मी किचनमध्ये आली आणि मी काय घेतलं, एक वाटी इथे रवा घेतलेला आहे की. आणि एक कधीकधी ही डिश तुम्ही सांगू का, एखाद्या वेळेस आपल्याला संध्याकाळचा कंटाळा जर आला ना तरी पण आपण ही डिश करू शकतो. आणि त्यामध्ये आपल्याला काय घ्यायचं, अर्धी वाटी दही घ्यायचं. दही जास्त खट्टा मीठ घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं आपण आणि मिक्स करायचं. पूर्ण रव्यामध्ये मिक्स झाल्यानंतरच मग आपल्याला त्यामध्ये पाण्याचा अंदाज टाकूनच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता तिथे अर्धी वाटीस मी पाणी थोडंसं टाकलेलं आहे. थोडं पाणी टाकूनच आपल्याला परत कालवून घ्यायचं आहे आणि आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. झाकण ठेवून द्यायचं त्यावर आणि नंतर रेस्ट करायला ठेवायचं. तोपर्यंत काय करायचं आपल्याला, जे आपल्याला भाज्या लागतात ते आपण त्यामध्ये टाकायच्या. जसं आता आपल्याकडे उरतात, कधी पत्ताकोबी राहते, गाजर असते, टमाटर. आता माझ्याकडे ज्या होत्या त्या मी त्यामध्ये टाकलेल्या आहे. तर आता वाटाणे घ्यायचे. वाटाणे इथे मी एक वाटीच्या कमीच असे वाटाणे घेतलेले आहे, ताजे फ्रेश वाटाणे आहे आणि त्याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे आपले दहा मिनटंसुद्धा झालेले आहे आणि आपला रवासुद्धा छान फुललेला आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जे मी गाजर किस साल काढले होते त्याचे आपल्याला किस करून टाकायचं आहे आणि टमाटर घ्यायचा. टमाटरसुद्धा आपल्याला त्याच्या बिया काढून घ्यायचा आणि त्याचा यूज करायचा. आणि नंतर आपल्याला मटारसुद्धा बारीक पेस्ट केलेली ते सुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि सगळं जिन्नस एकत्र करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव व्हायला पाहिजे आणि रव्यामध्ये सगळं मिक्स व्हायला पाहिजे. तुम्ही त्यामध्ये बाकीच्यासुद्धा भाज्या टाकू शकता, फुलकोबी टाकू शकता, पत्ताकोबी टाकू शकता, जे तुम्हाला हवं असेल पालेभाज्यासुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. कारण मुलांना जर करायचं असेल तर जास्तीत जास्त पौष्टिकपणा मुलांच्या पोटामध्ये जायला हवा, म्हणून आपण त्यामध्ये बाकीच्या भाज्या तुम्ही टाकू शकता, कारण मुलं तशाही भाज्या खायला बघत नाही. आता थोडं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं. आणि इथे इनो घेतलेला आहे. इनोची एक पुडी आहे, परंतु मी अर्ध्याच पुडीचा वापर घे केला आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. संपूर्ण मिश्रण असं एकजीव आणि छान झालेलं आहे. बघा, असं बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे.
आता नंतर काय करायचं, इडलीच्या पात्रामध्ये आपल्याला तसं तुम्ही याचा तुम्ही ढोकळेसुद्धा करू शकता किंवा तुम्ही आप्पेसुद्धा करू शकता, पण मी इडली पात्रामध्ये ठेवून हे वाफवून घेणार आहे. जशा आपण इडल्या करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आणि आपल्याला स्टँडमध्ये ठेवायचं आहे. स्टँडमध्ये आपल्याला काय ठेवायचं, पहिले पाणी ठेवायचं आणि नंतर आपल्याला दहा मिनिटामध्ये अतिशय लवकर आणि फास्ट होते, जास्त वेळ लागत नाही. रव्याचं असल्यामुळे अतिशय लवकरच शिजते बघा. आणि नंतर चेक करून बघायचं, जर आपल्या चमच्याला जर लागलं नाही तर समजायचं का आपलं हे परफेक्ट झालं आहे आणि काढून घ्यायचं. आणि थंड झाल्यावरच आपल्याला हे काढायचं आहे. जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला काढायचं नाही, नाहीतर गरम असताना जर तुम्ही काढाल ना तर ते खालून चिपकले जातात. बघा थंड झाल्यावर मी सगळ्या इडल्या काढून टाकलेल्या आहे. परंतु ह्या इडल्या मला कसा त्याच्या आपल्याला बारीक चौकोनी करायचे आहे, जसे तुम्हाला पीसेस करायचे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता, कारण आपल्याला टिपिंगसाठी द्यायचे आहे मुलांच्या, किंवा तुम्ही नाश्त्यालासुद्धा करू शकता. मग एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर तुम्ही त्यामध्ये तीळसुद्धा टाकू शकता. आणि नंतर काय करायचं आपल्याला, त्यामध्ये थोडंसं तिखट टाकायचं आपल्याला, तसं आपण मिरची टाकलेलीच आहे, तिखट टाकायचं आणि कोथिंबीर टाकायचं आणि लिंबू पिळायचं थोडंसं, आणि मीठ आपण ऑलरेडीच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, त्याच्यामुळे वरून मीठ टाकायचं नाही. आणि नंतर आपल्याला त्या ज्या आपण इडल्या केल्या होत्या ना, त्या इडल्या आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. अतिशय मसालेदार मी इडल्या करून दाखवल्या आहे. इथे आपल्याला सांबार करायचा नाही आहे, कारण ह्या नुसत्या छान लागतात, तशाही छान लागतात. मुलं कसे असं जर तुम्ही डब्यामध्ये जर मुलांना करून दिलं तर का होते, मुलं पोटभर खाऊन पण येतील आणि पूर्ण तुमचा डब्बासुद्धा त्या फिनिश करून येतील. आता आपल्याला सर्व करायचं, जर आपल्याला ब्रेकफास्ट करायचं असेल आणि कोणी आपल्याकडे आलं असेल तर त्यांना सर्व कसं करायचं, तर वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी शेव टाकायची बारीक आणि वरून टमाटर सॉस टाकायचा. आणि नंतर काय करायचं, परत आपल्याला सॉस टाकायचा आहे थोडासा, जेवढा आपल्याला तेवढा, आणि नंतर आपल्याला पूर्ण शेव टाकायची आहे. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.